बैठक पार पडली आहे. बैठकीत काय निर्णय घेण्यात आला आता?
शिर्डी नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमचे नेते
साहेब, माझा आवाज येणार नाही आहे, त्याच्यामुळे असं कुणीतरी धरावं लागणार कॅमेरा.
नाही नाही, मग पुढं
हे पुढे घ्या, पुढे घे ना.
अजून थोडीशी पुढे घ्या साहेब, अजून अजून साहेब, माझ्यापेक्षा
साहेब, थोडं जोरे, हा, तुम्ही जोराने बोलले ना साहेब, आवाज येईल.
हां हां चालेल.
यांना बसू दे इथं, मी इकडून होतो.
हा.
नाही, तसं म्हणू नको, पण ते बरं वाटतं पदाधिकारी आपण कुठं पदाधिकारी थोडं तिकडे घे साहेब, ते दिसेल असं काय.
हा साहेब, काय बैठक पार पडली आज?
बरोबर ना?
शिवसेनेची बैठक आज शिर्डी नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भात आज इथे बैठक झाली. त्या बैठकीला जिल्हाप्रमुख, नगराध्यक्षा या ठिकाणी उपस्थित होते सर्व. या ठिकाणी शिंदे साहेबांनी एक संबंधित सर्व बैठकीमध्ये एक आदेश दिलेले आहेत. पहिलं, शिवसेना म्हणून लढवताना महायुतीला आपण प्राधान्य दिलं पाहिजे आणि महायुती म्हणूनच निवडणूक लढवली पाहिजे, ह्या संदर्भात शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रकारे आम्ही पहिलं युतीला प्राधान्य देण्याचा आज बैठकीमध्ये पण निर्णय झालेला आहे. परंतु त्यावेळेस त्यांनी जर आम्हाला सीटा समाधानकारक दिल्या नाही तर शिवसेना म्हणून स्वबळावर आणि महायुतीचा उमेदवार म्हणून ह्या ठिकाणी उमेदवारी करावा, या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी शिवसेना म्हणून हे सांगितलेलं आहे. आणि म्हणून आजच्या बैठकीमध्ये निर्णय झाला की महायुतीला आपण प्राधान्य नाही दिलं तरी शिवसेना म्हणून आपण ह्या ठिकाणी निवडणूक लढवणार.
ही बैठक उत्तर विभागाची बैठक.
तुमची काही चर्चा झाली का महायुतीच्या नेत्यांशी? काही चर्चा झाली का या संदर्भात? आणि मग काय आता तुमची भूमिका असणार?
ह्या ठिकाणी आम्हाला जे जागा आहेत, आम्हाला लागणार आहे 10-12 जागा आहेत किंवा 10 जागा आहेत, ह्या आम्हाला शिवसेना म्हणून दिल्या पाहिजे. नाही जर दिल्या तर त्या ठिकाणी पूर्ण शिवसेना पॅनल लढवेल आणि त्या शिवसेनेच्या पॅनलचं नेतृत्व या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाईल.
एकूण 23 जागा आहेत, 23 पैकी 10 जागा तुमच्या, उर्वरित जागा BJP आणि राष्ट्रवादीच्या.
हां,
तर कसं हे गणित बसणार आहे आणि काय नेमकं स्वबळाचाच नारा पुढे जाणार आहे की काय?
नाही, ह्यामध्ये आम्ही 10 जागामध्ये आमचे सक्षम उमेदवार आहे. आता त्यामध्ये 8 किंवा 9 जागा ऐकून तर घ्या, सर्व पक्ष समजा राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, RPI आहे, ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री आहे, ह्या भागाचे जिल्हा मंत्री पण आहेत.
RP
माझं एक मत आहे की थोडे कमी जास्त करून या ठिकाणी आमचं प्राधान्य शिंदे साहेबांनी सांगितल्यानुसार की युतीला आहे, पण युतीला समाधानकारक आम्हाला जागा दिल्या नाही तर नाईलाजाने या ठिकाणी आमचे कार्यकर्ते पण आहेत आणि लढवण्याचे पक्ष म्हणून या ठिकाणी लढवण्याचे आदेश दिलेले आहे, त्यानुसार आम्ही काम करणार आहे.
शिर्डीत अशा चर्चा आहे की तुमच्या कुटुंबातून म्हणजे तुमच्या धर्मपत्नी सुद्धा
पत्नी नगराध्यक्ष पदाच्या
सुद्धा नगराध्यक्ष इच्छुक आहात, दावेदार ठरले.
नगराध्यक्ष. साठी लढवण्यासाठी इच्छुक आहे अशा चर्चा आहे, त्याचं काय वाटतं?
आपलं देखील मतदान शिर्डी शहरामध्ये आहे आणि आपणही शिर्डीतून उमेदवारी करतायत असं
आहे ना शिर्डीमध्ये दोन. अहो आता तुम्ही पत्रकार आहेत, आता घोषित कधी झाली, मी कधी आलो, आता त्यामध्ये अंदाज घ्या ना तुम्ही. आता शिर्डीचे काय लोक बोलतात की लढत होण्यासाठी तुम्ही लढा. आता ही गोष्ट लढत होण्यासाठी तुम्ही लढा, पण मला शिर्डी लोकसभा नाही ना, शिर्डीकरांनी मला 3 वेळेस सर्वाधिक मतं दिलेले आहेत, त्याबद्दल नो डाऊट. 14 दिले, 19ला दिले, 24ला दिले, सर्वाधिक मतं मलाच आहेत. त्यामुळे मला शिर्डीकरांचं प्रेम आहे हे माहीत आहे. परंतु माझी एक इच्छा आहे की मी खासदार, मी आमदार, मी नगराध्यक्ष, मी असं नाही होणार. कार्यकर्त्याला बळ देण्याची भूमिका आमची राहणार आहे. पण ह्या ठिकाणी पक्ष नेते आमचे शिवसेना पक्ष नेते एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं तर आम्ही त्या संदर्भात काम करू.
आजी माजी जे खासदारांच्या पत्न्या आहेत त्या या शिर्डी नगरपालिकेच्या रिंगणात उतरणार आहेत का?
आता त्यांचं मी सांगू शकत नाही, मला पण शिंदे साहेबांनी सांगितलं तर मी कोणची लढाई लढवण्यास तयार आहे. एक गोष्ट आहे की शिंदे साहेबांनी सांगितलं असं कोण मोठा आहे ते बघणार नाही, त्यामुळे आम्ही त्या शिंदे साहेबांनी सांगितलं मी कार्यकर्ता म्हणून, माजी खासदार म्हणून मला तो विषय नाही माझा, कारण ते वाजलं की वाजायला पाहिजे, ते वाजल्याचे विषय आम्ही काय बघितलेलं आहे. त्यामुळे शिंदे साहेबांनी पक्षांनी जर आदेश दिले तर आम्ही त्या संदर्भात त्यांच्या आदेशानुसार काम करू.
आज जी पक्ष बैठक झाली त्या पक्ष बैठकीत आपण स्वबळाचा देखील नारा जो आहे किंवा युतीची जी व्यवस्थित जागा जर दिल्या नाही तर स्वबळावर आपण लढण्याची तयारी दर्शवत आहेत.
हां,
परंतु जर एकीकडे बघितलं की आपले काही कार्यकर्ते म्हणतात की शिवसेना ही विखे सेना आहे आणि नेमकं कसा हा ताळमेळ जमणार आहे, काय नेमकं
आता विखे सेना बोलण्याचं काय, शिवसेनाचे चिन्ह वेगळं आहे, भाजपचं वेगळं आहे, राष्ट्रवादीचं वेगळं आहे. त्या चिन्हावर लढवेल ते तो माणूस त्याचा, बाकी काय.
साहेब, 23 जागा आहेत, तर 23 जागेमध्ये तुम्ही 10 जागेंची मागणी करतायत, मग राष्ट्रवादी भाजपच्या वाटेला किती जातील आणि काय तुमचं तुम्हाला वाटतं का 10 जागा तुम्हाला?
कसं समीकरण?
आम्ही 10 जागा मागितल्या, जर आम्ही मित्रपक्ष आहे तर आम्हाला 10 म्हणजे आमचं 10 होणार नाही, पण आम्हाला 7-8 जागा जी आहे, 9 जागापर्यंत आमची भूमिका आहे की आता शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे आणि भाजप आहे, RP आहे, त्यांना थोड्या थोड्या जागा सर्वांनाच द्यावं लागणार आहे. त्यामुळे आम्ही काय 23 म्हणून 23चीच मागणी केली असं नाही, आम्ही त्या 10 बोललो तर 8वर येऊ शकतो. त्यामुळे युतीमध्ये कमी जास्त होऊ शकतात, पण तुम्ही बोलले 1-2 जागावर तर लढा, मग ते होणार नाही.
हे नाही चालणार.
भारतीय जनता पार्टीची जी बैठक झाली त्यामध्ये 23-0 भारतीय जनता पार्टीचे होतील असा नारा त्यांनी लावलेला आहे. नेमकं आता काय
आता ते पक्ष प्रत्येकाला वाटतं ना, आम्हाला वाटतं शिवसेनाचं आहे 23 जागा लढवणार, जिंकणार, लढवणार आणि 23, तसं राष्ट्रवादीला वाटतं. अहो कोण पक्ष नवीन काढेल त्याला पण वाटतं ना माझ्याच निवडून येतील. त्यामुळे जनता ठरवेल आणि जनतेवर अवलंबून आहे, सर्व मतदारावर आहे. ही गोष्ट म्हणजे शिवसेना म्हणून सर्व जी आपली ताकद आहे तिथे शिवसेना म्हणून पक्ष लढवण्याची भूमिका ठेवा. त्यानुसार आज बैठकीमध्ये निर्णय झाला की पहिले युतीला प्राधान्य देऊन, नाही जर झालं तर शिवसेना स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका शिवसेनेने स्पष्ट केली.
महायुती म्हणून तुमची नेमकी भूमिका काय असेल? महायुतीचे जे वरिष्ठ नेते आहेत भाजपचे विखे पाटील यांच्याशी आपली काही चर्चा झाली आहे का? आणि श्रीकांत शिंदेंनी काय आदेश आपल्याला दिला?
हां, या ठिकाणी खास करून शिवसेनेचे नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी सांगितलं की महायुतीला पहिलं प्राधान्य द्या, नाही झालं तर स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका ठेवलेली.
विखे पाटलांशी काही याबाबत चर्चा झाली का? महायुती म्हणून शिंदे गटाला समाविष्ट करून घ्यावं आणि शिंदे गटाला 8 जागा मिळाव्यात अशी तुमची देखील मागणी आहे. नेमकी काही चर्चा तुमची त्यांच्याशी झाली?
आता ह्या ठिकाणी आपण दोन गोष्टी आहेत. शिवसेनेच्या बरोबर बोलताना स्थानिक इथे कमलाकर कोते आहे, विजय जगताप आहे, राहुल गोंदकर आहे आणि सोमनाथ माल, हरिराम राहळ हे ठिकाणी 5 जणांची कमिटी केलेली आहे आणि त्या कमिटीनुसार ते विखे साहेबांचे जे खालचे माणसं आहेत ते बोलणारे आहेत त्यांची चर्चा करून ते बोलतील.
शिर्डी नगर परिषदेची निवडणूक आहे, आगामी कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे. शिंदे गटाची याबाबत भूमिका काय आहे आणि आज बैठक देखील पार पडली आहे. जर तुम्हाला जर महायुतीकडनं जागेमध्ये घेतलं नाही, पाहिजे तेवढ्या जागा दिल्या नाही, तर तुमची भूमिका काय असेल?
2 दिवसापूर्वी शिवसेनेचे नेते माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी मुंबईला बैठक घेतली. लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रमुखांना स्पष्ट सूचना दिल्या की प्रथम आपण महायुतीसाठी प्रयत्न करायचे. जिथं जिथं शिवसेनेचा आमदार आहे तिथं शिवसेनेला झुकतं माप मिळेल, जिथं भाजपचा आमदार आहे तिथं भाजपला झुकतं माप मिळेल, जिथं राष्ट्रवादीचा आहे तिथं त्यांना मिळेल. त्याचबरोबर महायुती म्हणून जसं आपण दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये महायुती म्हणून एकत्र आहोत, तसंच आपण शिर्डीमध्ये किंवा ज्या ज्या नगरपालिका असतील, आज शिर्डी नगर परिषदेच्या 2025च्या निवडणुकीसाठी माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या उपस्थित, तसेच आमच्या नगराध्यक्ष अनिता जगताप यांच्या उपस्थित आज आपण बैठक घेतली. प्रमुख पदाधिकाऱ्यांना आज निमंत्रित केलं होतं आणि आज आमचा निर्णय असा झाला की आपल्याला शिवसेनेला जर 10 जागाची आम्ही मागणी करतोय, आम्ही बसून मागं पुढं होऊ शकतं, तर 10 जागा मागून या ठिकाणी आपण धनुष्यबाणावर लढणार आहोत. आमचा प्रथम प्राधान्य जसं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही महायुती म्हणून लढायला तयार आहे. जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा मिळाली नाही आणि आमच्या अपेक्षित जर घडलं नाही तर आम्ही स्वबळावर शिवसेना शिर्डीला निवडणूक लढवणार आहे. नगराध्यक्षापासून तसं जसं आता सगळ्यांना सगळ्या गावात चर्चा आहे शिर्डी शहरामध्ये, माननीय खासदार लोखंडे साहेबांचं नाव शिर्डी शहराच्या मतदार यादीत आहे, त्यांच्या सुवैद्य पत्नीचं आहे. तर लोकांची मागणी की लोक त्यांना विरोधी पक्षाचे लोकसुद्धा आणि सत्ताधारी गटाचे लोकसुद्धा फोन करताय की साहेब तुम्ही शिवसेनेकडून नगराध्यक्षाची उमेदवारी करावी. तर साहेबांनी सांगितलं, आता स्पष्ट केलं का मी आमदार होतो, खासदार होतो, शिर्डीच्या जनतेने भरपूर मला सहकार्य केलं, परंतु कधी कधी पक्षाने एखादा निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं का पक्षाने आदेश दिला की तुम्ही तुमच्या सौभाग्यवतीला शिर्डी नगर परिषद निवडणुकीला नगराध्यक्षाला उभं करा, तर त्यांनी पक्षाचा आदेश दिला तर ती पण लढायची तयारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर लोखंडे साहेबांच्या नंतर आमच्याकडं 2 नगराध्यक्षाचे सक्षम उमेदवार आहे. त्याचबरोबर आम्ही 23च्या 23 जागा शिवसेना लढायच्या तयारीत आहे. आम्ही पूर्ण तयारी केली आहे आणि वरिष्ठांचा आदेश ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे महायुती प्रथम प्राधान्य महायुतीला आणि नाही झालं तर स्वबळावर शिवसेना शिर्डीची नगरपालिका निवडणूक लढवणार.
महायुतीचे प्रमुख नेते म्हणून विखे पाटलांकडे बघितलं जातं. आपण विखे पाटलांच्या संपर्कात आहात, त्यांच्याशी काही चर्चा झाली का? तुम्हाला 10 जागा मिळाव्या याबाबत काही त्यांच्यासोबत चर्चा झाली का आणि त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं?
अजूनपर्यंत माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व खासदार सुजयदादा विखे पाटील यांची एक बैठक शिर्डीला झाली होती. आमचे प्रतिनिधी म्हणून उपनगराध्यक्ष विजय जगताप त्या बैठकीला उपस्थित होते. त्या दिवशी मुंबईला असल्यामुळे मी जाऊ शकलो नाही, त्यामुळे त्यांची चर्चा झाली नाही. परंतु जशी एक राष्ट्रवादी स्वतंत्र बैठक झाली, भारतीय जनता पार्टी झाली, तशी आज शिवसेनेची स्वतंत्र बैठक झाली. या बैठकीमध्ये आज आमच्याकडं 5 लोकांची कोर कमिटी केली आहे. त्यामध्ये मी स्वतः आहे, माझे उपनगराध्यक्ष विजय जगताप आहे, राहुल गोंदकर आहेत, सोमनाथ महाले आणि हरिराम राणे या 5 लोकांची कमिटी केली आहे. आम्ही शिर्डी नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्व घटकांना सामावून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही 2012च्या निवडणुकी पाहिलं असेल की आम्ही 9 समाज वेगवेगळे त्या याच्यात निवडणुकीला एकत्र केले होते आणि आमचे 8 लोक आणि विखे पाटलांचे 9 लोक त्यावेळेस निवडून आले आणि अनिताताई आमच्याकडून 2.5 वर्ष नगराध्यक्ष झाल्या. तर शिवसेनेचं आम्ही आता इथं बसलेल्यापैकी 6 लोक शिवसेनेचे आजी माजी नगरसेवक आहेत. त्याचप्रमाणे इथं शिर्डीमध्ये शिवसेनेची ताकद आहे. <clears throat> तुम्ही जर या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक युती नाही झाली तर नगराध्यक्षासह आम्ही सगळ्या जागा लढणार आहोत. त्याचबरोबर विरोधी पक्षाचे काही लोकांनी आम्हाला असा प्रस्ताव दिला की आपण एकास एक लढत करू, तर तो पुढचा प्रश्न आहे, पुढच्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा करू. आणि आज आमचे जे 5 लोक आहेत माझ्यासह ते नामदार विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांची चर्चा करणार आहे. अद्यापर्यंत काही चर्चा झाली नाही, पण आता आम्ही आजपासून चर्चेला सुरुवात करणार आहोत.
Okay, thank you.
काय बैठक झाली आहे नेमकी आणि कशा प्रकारची रणनीती आखली आहे?
साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये आज आमची 2025ची नगर परिषदेची मीटिंग झाली. त्याच्यात आमचे लोखंडे साहेब, खासदार साहेब, जिल्हा प्रमुख कमलाकर भाऊ कोते, माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप, राहुल भाऊ गोंदकर, शहर प्रमुख योगेश जगताप. मीटिंग या संदर्भात झाली.
माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, आमचे श्रीकांतजी शिंदे साहेब, कालच 2 दिवसापूर्वी मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये त्यांनी महायुतीला प्राधान्य द्यायला लावलं आहे. महायुतीने जर आमच्या मनासारख्या आम्हाला जागा मिळाल्या नाही तर आम्ही स्वबळावर लढण्याची पण आमची तयारी आहे. आत्ताच जेव्हा शिर्डीच्या नगरपरिषदेचे निवडणुकीचे वारे चालू झाले तेव्हापासूनच माझ्याकडे महिला चालू झाल्या. 9-10 महिला आहे माझ्या, सांगायला आनंद वाटतो, खूप इच्छुक आहेत म्हणूनच. पण जर आमच्या मनासारख्या जर जागा दिल्या नाही तर साहेबांनी आत्ताच सांगितलं 10 जागेचं आमचं टार्गेट आहे. 10 नंतर जर 10चा आकडा नाही तर 8पर्यंत तरी आम्हाला त्यांनी द्याव्यात. जास्तीत जास्त म्हणजे महायुतीचाच नारा आहे आमचा. पण जर हा शक्य झाला नाही तर आमचं स्वबळावर लढण्याची आमची शिवसेनेची तयारी आहे.
आपण देखील नगराध्यक्षपदाचं भोगलेलं आहे आणि आता आपणही इच्छुक आहात शिर्डी नगरपालिका, काय नेमकी रण असणार आहे?
नाही, पक्षाने आम्हाला उमेदवारी देणारच आहे, त्यात मात्र शंका नाही. मी पुन्हा एकदा उभी राहणार आहे. माझ्या तर मी आत्ताच खासदार साहेबांना सांगितलं 7 आणि 11मध्ये माझी तयारी आहे. जर माझ्या पक्षाने मला जर 2 जागा दिल्या तर मी 100% लढायची तयारी माझी आणि जास्तीत जास्त मतदानाने निवडून येईल यात मात्र शंका नाही. जर माझ्या पक्षाचे सगळेच माझे जे वरिष्ठ आहेत, पदाधिकारी आहेत, प्रत्येकाने आम्ही जर असं ठरवलं, प्रत्येकाने 2-2 जागांचं जर एक नियोजन जर केलं तर 100% आमचे शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील, त्यातील मात्र शंका नाही. तरी पण महायुतीला पहिलं प्राधान्य देऊ. महायुतीने नाही जर ऐकलं तर आम्ही स्वबळावर लढण्याची आमची मनापासून तयारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.